नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंकाच किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान टोमॅटोची कांदा आणि टोमॅटोची चटणी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी इथे मी अशा प्रकारचे छोटे छोटे टोमॅटो घेतलेले आहेत गावरान, आणि हे आपल्या घरचेच आहेत, त्यामुळे केमिकल फ्रीसुद्धा आहेत आणि आपल्या शरीरासाठी तितकेच हेल्दी आहेत. तर ह्या टोमॅटोची चटणी ना खायला एकदम भारी लागते आणि असे मस्त असे लालबुंद हे टोमॅटो आहेत पहा, खूप छान बनते. तुम्हाला जर कुठं मार्केटमध्ये किंवा तुमच्या शेतामध्ये जर हे टोमॅटोची झाडं दिसली तर तुम्ही त्याचे टोमॅटो नक्की वापरून पहा. आणि हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला एका टोमॅटोचे फक्त 2 भाग करून घ्यायचे आहेत पहा. आता असे सगळे टोमॅटोचे मी ना 2 भाग करून घेणार आहे. हे पहा, मी अशा पद्धतीने सगळे टोमॅटो ना एका टोमॅटोचे 2 भाग करून घेतलेले आहेत. जास्त आपल्याला असं बारीक चिरून घ्यायची गरज नाही. आणि ह्या टोमॅटोला जास्त असा आंबटपणा असतो पहा अंगचाच, त्यामुळे हे टोमॅटो आपल्याला पाण्यामध्ये टाकून ना फक्त एकदा असे अलगद असे चोळून घ्यायचे, म्हणजे त्याचा जो बी आणि आंबटपणा असतो ना तो निघून जातो. हे पहा, मी असे टोमॅटो ना एकदम असे अलगद धुवून ना असे पिळून घेतलेले आहेत थोडेसे दाबून, म्हणजे आपल्या टोमॅटोमधलं सगळं बी आणि जो आंबटपणाचं पाणी आहे ना ते निघून जातं. हे पहा, मी टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी डाळ मुगाची भिजत घातलेली आहे 1-2 तासापूर्वी. तुम्हाला जर मुगाची आवडत नसेल तर तुम्ही तुरीची, हरभऱ्याची कुठलीही वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता आपण टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी फोडणीसाठी घेऊया. तर गॅसवरती मी पॅन तापत ठेवलेला आहे पहा, आणि त्यामध्ये आता मी 2 चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल आपल्याला छान प्रकारे तापून घ्यायचं आहे. ह्या टोमॅटोची चटणी ना एकदम मस्त बनते बरं का. तुमच्याकडं जर कुठे टोमॅटो हे मिळाले ना तर तुम्ही नक्की एकदा करून पहा, खूप छान लागते. आता आपल्याला तेल छान प्रकारे तापून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं तेल पण छान प्रकारे तापलेलं आहे आणि आपण ही चटणी ना टोमॅटोची लोखंडाच्या पॅनमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे आपल्या शरीराला तर लोह मिळणारच आहे, तितकीच ही पौष्टिकसुद्धा आपल्या शरीरासाठी बनणार आहे. त्यामुळे तुमच्याकडं जर लोखंडाचं भांडं असेल तर तुम्ही त्यामध्ये तव्यामध्ये किंवा कढईमध्ये बनवू शकता, खूप भारी लागते. आता लसूण टाकून आपल्याला लसूण छान प्रकारे लाल रंगावरती परतून घ्यायचं आहे.
लसूण आपला पहा छान लाल रंगावरती परतून झालेला आहे. तर त्यामध्ये मी कांदा टाकून घेणार आहे. इथे मी 2 कांदे मोठ्या आकाराचे असे बारीक कट करून घेतलेले आहेत. पहा, तुम्हाला किती टोमॅटो चटणी बनवायची त्यानुसार तुम्ही कांदे किंवा टोमॅटो घेऊ शकता. आता हे कांदे आहेत ना आपल्याला छान लाल रंगावरती मस्त असे परतून घ्यायचे आहेत. आता आहे ना कांदा पटकन परतावा त्यासाठी मी इथे 1 चमचा असं मीठ टाकून घेणार आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला या कांद्यामध्ये, म्हणजे आपला कांदा आहे ना पटकन लाल होतो. आणि मीठ टाकल्यामुळे ना कांदा पटकन शिजल्या पण जातो आणि आपल्या टोमॅटोमध्ये चव आहे ना खूप भारी लागते, कारण मीठ ह्या कांद्यामध्ये पूर्णपणे शोषून घेतलं जातं. आता हा कांदा आपल्याला गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. हे पहा, मी कांदा आहे ना असा एकसारखा हलवत छान मस्त असा गुलाबी रंगावरती परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर पण छान मस्त अशी तेलामध्ये मिक्स करून परतून घ्यायची आहे. आता कोथिंबीर परतून झाली की त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेणार आहे. हळद पण आपल्याला छान मस्त तेलामध्ये परतून घ्यायची आहे. कुठल्याही भाजीला फोडणी जर व्यवस्थित बसली ना तर आपली भाजी खूप भारी बनते. त्यामुळे तुम्ही फोडणी देताना लक्षपूर्वक फोडणी आवर्जून द्या, तुमची भाजी खूप छान बनणार आहे. आता हळद पण पहा आपली तेलामध्ये छान परतून झालेली आहे. आता त्यामध्ये मी जे आपण धुवून घेतलेले टोमॅटो आहेत ना ते घालून घेतलेले आहेत. हे टोमॅटो पण आपल्याला छान मस्त तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. एकदम भारी बनते बरं का ही टोमॅटोची चटणी. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. यांना एकदा बनवली ना तर तुम्ही नेहमी बनवून खाताल याची मला खात्री आहे. आता टोमॅटो छान तेलामध्ये परतून झाले की आपल्याला लगेच भिजून घेतलेली डाळ घालून घ्यायची आहे. पहा, डाळ पण छान अशी मिक्स करून घ्यायची आहे त्यामध्ये. आणि या टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं ना, आपण जरी पिळून घेतलं तरीसुद्धा, त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी टाकायची गरज नाही. आपल्याला फक्त तेलामध्ये आणि मिठात तिखटामध्येच हे टोमॅटो चटणी बनवून घ्यायची आहे. वाफेवरती शिजली जाते मस्त. आता त्यामध्ये मी लाल तिखट घालून घेणार आहे. इथे मी 1.5 चमचा वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तिखट आपल्याला छान प्रकारे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडीशी वरनं कोथिंबीर टाकायची आहे. मस्त मीठ आपण कांदा परतत असताना टाकून घेतलेलं आहे चवीपुरतं, त्यामुळे मी वरनं अजिबात मीठ टाकणार नाही. तुम्ही तुमच्या टोमॅटो चटणी किती आहे त्यावर अवलंबून मीठ टाकू शकता. आता हे छान प्रकारे आपलं सगळं मिक्स झालेलं आहे. आता कमी गॅसवरती आपल्याला ही टोमॅटो चटणी 2 ते 3 मिनटं झाकून ठेवायची आहे, म्हणजे मस्त वाफ बसली जाते आणि आपली टोमॅटो चटणी शिजली जाते. हे पहा, 2 मिनटं झालेले आहेत. मध्ये एकदा उघडून पाहायचं आहे. आपल्या टोमॅटो चटणीला मस्त असं तेला मिठाचं पाणी सुटलेलं आहे पहा. आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर मग ही टोमॅटो चटणी अशी खाली लागू शकते. असं सगळीकडनं मिक्स करून घेतलं, परत आपल्याला एकदा झाकून ठेवायचं आहे. आणखी 2 मिनटं आपल्याला ही टोमॅटो चटणी अशीच मिडियम गॅसवरती मस्त अशी वाफ देऊन शिजून घ्यायची आहे. हे पहा, आता आपले 3-4 मिनटं झालेले आहेत आणि असे मस्त आपली टोमॅटो चटणी ना शिजून तयार झालेली आहे पहा. आणि या चटणीला जे अंगचं पाणी सुटलं होतं ना ते सुद्धा पूर्णपणे आटलेलं आहे. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि एकदा मिक्स करून घेऊ. आता इथे मी फक्त 1 चमचा शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण गॅस बंद करून घेऊ. पहा, आपली टोमॅटो चटणी किती छान मस्त झालेली आहे. तुम्ही पण तुमच्याकडे जर असे टोमॅटो भेटले ना तर नक्की करून पहा. आणि तुम्हाला जर माझी टोमॅटो चटणी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन येत राहतील. हे पहा, ही टोमॅटो चटणी मी भाकरीसोबत खाणार आहे. अशी गरमागरम टोमॅटोची चटणी आणि भाकरी खूप भारी लागते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत आणि आवडत असल्यास भातासोबत देखील खाऊ शकता. खूप भारी लागते. अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. असे स्वस्त खा आणि मस्त रहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.